आज रात्रीचा काय आहे सीन? जर तुम्ही आज रात्री किंवा फक्त एक रात्रीसाठी तुमच्या गर्लफ्रेंडला किंवा सेक्स तुम्ही रोज करत नसाल, तुम्हाला कधी कधी वेळ मिळतो आणि जेव्हा संधी मिळते तुम्हाला प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन किंवा अर्ली डिस्चार्जचा प्रॉब्लेम होतो, तर एक औषध आहे ते आजकाल केमिस्टमध्ये किंवा ओव्हर the counter मिळते, ती आहे डीपोक्सेटीन. डीपोक्सेटीन किंवा डुरालास्ट या नावाने सुद्धा मिळते आणि डीपोक्सेटीन हळूहळू खूप फेमस होत चालली आहे एका टायमिंगच्या औषधाप्रमाणे. ऑब्व्हियसली खूप दिवसांनी सेक्स करताय, कधीतरी वेळ मिळतोय, गर्लफ्रेंडला भेटायला जाताय किंवा पार्टीमध्ये जाताय किंवा गर्लफ्रेंड नाही आहे कुठेतरी बाहेर भेटायला जाताय आणि खूप दिवसांनी सेक्स करताय, तर एक्साइटमेंट खूप जास्त असते, एन्झायटी जास्त असते आणि बऱ्याचदा रुग्ण किंवा एखादा नॉर्मल माणूसही तोही आपला सेक्स टाईम कंट्रोल करू शकत नाही. गेलाय, आता खर्चही केलाय, दारू प्यायला आहात, गर्लफ्रेंड खूप सुंदर आहे आणि जेव्हा भेटलात करायला जाताय तर टच केल्यावर बाहेर किंवा कपडे काढताच बाहेर किंवा प्रयत्न करायला जाताच किंवा फॉर एक्झाम्पल खर्च केला आहे तर ऑब्व्हियसली प्रत्येक शॉटचे पैसे त्यांना रुग्णांना द्यावे लागतात. अनेकदा या कारणाने बरेच रुग्ण क्लिनिकमध्ये येतात आणि म्हणतात की सर, आम्ही केमिस्टकडून हे डीपोक्सेटीन घेतलं आणि याचाही परिणाम होत नाहीये, तर यावर ट्रीटमेंट सांगा. तर बऱ्याचदा काय असतं की या लोकांना किंवा आपले जे नॉर्मल माणसं आहेत त्यांना डिपॉक्सिटीनचं योग्य वापरच माहीत नाहीये किंवा डीपोक्सेटीन काम कसं करते याबद्दल काहीच माहिती नाहीये. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो आहे डीपोक्सेटीन ही जी टॅबलेट आहे ती प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचं औषध आहे, तिचा कुठे वापर होतो, कसा वापर करायचा, तिचा फायदा कसा चांगला मिळेल आणि त्याचे साईड इफेक्टचे प्रिकॉशन्स या बाबतीत बनवलं आहे. कुठलंही औषध घेण्यापूर्वी फक्त माझा व्हिडिओ पाहून त्याच्या बेसिसवर औषध वापरू नका. प्रयत्न करा एखाद्या युरोलॉजिस्ट किंवा अँड्रोलॉजिस्टला दाखवा. हे जे डीपोक्सेटीन आहे त्याच्या बॉक्सवर सुद्धा रेडचा मार्क असतो किंवा रेड बॉक्स वॉर्निंग असते की हे औषध फक्त एक प्रॉपर क्वालिफाईड डॉक्टरच्या सांगण्यावरूनच घ्यायला हवं. पण आपण भारतात आहोत, इथे सगळं चालतं. केमिस्टही पेशंट्सना औषध वाटत सुटतात आणि बऱ्याचदा अशा औषधांनी साईड इफेक्टसुद्धा होतो. औषधांचे फायदे सांगण्याआधी सगळ्यात आधी हे सांगतो की हे औषध घेतल्याने चक्कर येऊ शकते, गरगरू शकतं, हे औषध घेतल्याने झोप येऊ शकते आणि हे औषध घेतल्याने बऱ्याचदा असंही पाहिलं गेलं आहे की रुग्णाचे डोळे अचानक वर जातात आणि एकदम बेशुद्ध व्हायला होतं. किती गंमत होईल की तुम्ही सेक्स करायला जाताय आणि तुम्ही गर्लफ्रेंडच्या समोर बेशुद्ध पडलेले आहात. म्हणून तुम्ही हे औषध घेताना पूर्ण ग्लास पाण्यातूनच घ्यायचंय आणि दारूबरोबर हे औषध युज्युअली मिक्स करू नका. एकतर औषध दारू घेण्याच्या अर्धा तास आधी किंवा औषध दारू घेतल्याच्या अर्धा तास नंतर घेण्याचा प्रयत्न करा.
तर डीपोक्सेटीन काय आहे? तर सर्वात आधी मी इंट्रोडक्शन देतो. मी आहे डॉक्टर विजयंत Govinda गुप्ता, नवी दिल्ली इंडियामध्ये एक युरोलॉजिस्ट आणि अँड्रोलॉजिस्ट आहे, जो पुरुषांच्या समस्या ट्रीट करतो आणि इरेक्टाईल डिस्फंक्शन, प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन आणि मुलं न होणं या प्रॉब्लेम्सचा मेडिकल आणि सर्जिकल उपचार आमच्या क्लिनिकमध्ये अवेलेबल आहे. आजचा टॉपिक आहे डीपोक्सेटीन. डीपोक्सेटीन म्हणजे टायमिंगचं औषध आणि टायमिंग प्रत्येक वेळासाठी नाही आहे. जर तुम्हाला वाईफबरोबर रिलेशन ठेवायचं आहे, तुमचं टायमिंग वाढवायचं आहे आणि तुम्हाला रोजसाठी काहीतरी हवं आहे, तर हे औषध तुमच्यासाठी नाही आहे. हे औषध त्यांच्यासाठी आहे जे कधीतरी सेक्स करतायत आणि जास्त एन्जॉय करायचं आहे आणि कधीतरी घेण्याच्या इंटेन्शनने औषधाबाबतीत जाणू इच्छित आहेत. तर डीपोक्सेटीन आहे एक एस एस आर I. मी स्टार्टिंगपासूनच सांगितलं आहे की प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन जे अर्ली डिस्चार्ज आहे ते तीन कारणांनी होतं. एक, तुमच्या लिंगाची सेन्सिटिव्हिटी जास्त आहे. दुसरं असं आहे की तुमचं लिंग किंवा तुमच्या पेनिसमध्ये सीमन होल्ड होत नाही आहे. आणि तिसरं असं आहे की तुमचं जे ब्रेन आहे ते तुम्हाला इतकं एक्सायटेड करतं की तुमच्या आतले रिफ्लेक्स म्हणजे टच करतात सीमनचा डिस्चार्ज चे सिग्नल्स पाठवून तुम्हाला लाज आणतात. मग जर या ब्रेनला, या वेड्या मेंदूला, ज्याला सेक्सही हवाय आणि करूही देत नाही, अशा मेंदूला बरं करायचं असेल तर आपल्याकडे क्लास ऑफ ड्रग्ज आहे ज्याला म्हणतात S S R I. S S R I ते आहे जे मेंदूच्या आत सेरोटोनिनची लेवल वाढवून तुमच्या आत ही जी इच्छा आहे किंवा तुमच्या आतलं एक्साइटमेंट आहे त्याला कंट्रोल करते आणि डिस्चार्जच्या टायमिंगला वाढवते. तसे जुन्या एस एस आर आयचे साईड इफेक्ट्स होते, खूप काळ घ्यावी लागायची, पण S I S S R I जर आपण खाल्लं दोन तासात परिणाम करतं आणि सहा तासात बॉडीतून बाहेरही जातं. असं जादूचं एस एस आर I आहे हे डीपोक्सेटीन. डीपोक्सेटीन जर तुम्ही खाल्लात तर ही गोळी तुमच्या रक्तात मिसळते आणि दीड ते दोन तासात परिणाम सुरू करते. एक रिसर्च झाला होता यू के आणि यू एसमध्ये आणि त्यात आढळलं की त्या पुरुषांमध्ये ज्यांचा नॉर्मल टाईम एक मिनिट ते दीड मिनिट होता, डीपोक्सेटीन घेतल्यामुळे त्यांचा टायमिंग तीन ते चार पट वाढला. ते रुग्ण जे एका मिनिटामुळे त्रासात होते, ही गोळी खाल्ल्यानंतर सात मिनिट, आठ मिनिट, नऊ मिनिटापर्यंतही चांगला सेक्स करू शकले. जर या गोळीच्या सोबत टडलाफिल दिली गेली किंवा सिडेनाफिल दिली गेली तर टायमिंग अधिक वाढला आणि सेक्शुअल सॅटिस्फॅक्शन स्कोअर खूप वाढला. पण हे औषध तुम्ही चोवीस तासात एकदाच घेऊ शकता आणि पूर्ण महिन्यात तीन ते चार वेळा तुम्ही हे वापरू शकता. खरं तर हे रोज घेण्यासारखं औषध नाही आहे, कारण हे औषध शरीरात थांबत नाही आणि या औषधाचा परिणाम लिव्हरवरही आहे, या औषधाचा परिणाम किडनीवरही आहे आणि या औषधाचा परिणाम बाकी अवयवांवरही आहे. तर साईड इफेक्ट थांबवण्यासाठी आणि तुमचे ऑर्गन सेफ ठेवण्यासाठी गरजेचं आहे की तुम्ही डीपोक्सेटीन एक पर्टिक्युलर मात्रेपर्यंत किंवा पर्टिक्युलर टाईमपेक्षा अधिक नाही घेऊ शकत. पण जर तुम्हाला महिन्यातून चारदा, पाचदा किंवा सहा वेळा हे औषध घेण्याची गरज असेल तर हे औषध तुमच्यासाठी एक उत्तम औषध सिद्ध होईल.
हे औषध येतं दोन कॉन्सन्ट्रेशनमध्ये, तीस एम जी आणि साठ एम जी. खूपशा रुग्णांना हे कन्फ्युजन असतं की तीस एम जीचं जे औषध आहे, जर त्यानेच मला पाच मिनिटाची मजा येते तर साठ एम जी खाल्ल्याने दहा मिनिट मजा मिळेल. पण असं नाही आहे. जर तुम्हाला तीस एम जीने फरक पडलाय तर तिथेच थांबा. साठ एम जी खाल्ल्याने साईड इफेक्ट्स वाढू शकतात, टायमिंग वाढणार नाही. साठ एम जीचं औषध त्यांच्यासाठी आहे ज्यांच्यात तीस एम जी काम करत नाही. तर तीस एम जी डोसने सुरुवात करायची आणि साठ एम जी डोस तेव्हा घ्यावी जेव्हा तुम्हाला तीस एम जीने फरक येत नाही. औषध भरपूर पाण्यात घ्यायचं आहे. भरपूर पाण्यात यासाठी घ्यायचं आहे की या औषधाचा सगळ्यात मोठा कॉमन साईड इफेक्ट आहे बी पीचं कमी होणं. ज्या रुग्णांना बी पीचं औषध सुरू आहे, हार्टचं औषध सुरू आहे, ज्या रुग्णांना बी पीचं औषध सुरू आहे, ज्यांचा बी पी कमी आहे, त्या रुग्णांमध्ये हे औषध घेतल्यानंतर बी पी खूप जास्त कमी होऊ शकतो. बऱ्याचदा इतका कमी होऊ शकतो की रुग्णांना चक्कर येऊ शकते, डोळ्यासमोर अंधार येईल आणि होऊ शकतं सेक्सच्या जागी तुम्ही बिछाण्यावर बेशुद्ध असाल किंवा गाडी चालवताना गाडी कुठेतरी ठोकाल. तर हे औषध घेताना तुम्ही इनिशियली चार पाच वेळा औषध आपल्या शरीरावर तपासण्यासाठी गाडी चालवू नका. औषध घेतल्यानंतर बघा की बीपीचं काय होतंय. जर तुम्हाला वाटतं की पाय लटपटतायत, डोळ्यासमोर अंधारी येते, तर झोपा, पाय वर करा, बीपी वाढला की तुम्हाला आपोआप आराम मिळू शकेल. या व्यतिरिक्त या औषधाचे काही खास साईड इफेक्ट्स नाही आहेत. हां, जर तुम्ही बाकी कुठली औषधं घेताय, मेंदूची, न्यूरोची, जर तुम्हाला एखाद्या डॉक्टरने पेरॉक्सिटीन लिहून दिली आहे किंवा फ्रॉक्सिटीन लिहून दिली आहे, तर अशा वेळी हे औषध लक्ष देऊन घ्यावं. बऱ्याचदा अशी सगळी औषधं मिळून साईड इफेक्ट्स क्रिएट होतात. हे औषध लघवीवाटे निघून जातं, चोवीस तासाच्या वर त्याचा परिणाम दिसत नाही. पण जर तुम्ही हे वीकेंड ड्रग, प्रेमाची गोळी टडालाफिल, जर तुम्ही जाताय फ्रायडेला वीकेंडला आपल्या वाईफ बरोबर किंवा फ्रेंड बरोबर आणि तुम्हाला वाटतंय की फ्रायडे सॅटर्डे संडे माझं काम चांगलं व्हावं, तर फ्रायडेच्या रात्री टडालाफिल आणि सॅटर्डे संडेच्या मॉर्निंगला किंवा सॅटर्डे संडेच्या इव्हनिंगला Dapoxetine, या तीन गोळ्या खाल्ल्याने तुमचा एक उत्तम असा एक वीकेंड, छानसा वीकेंड असा बनू शकतो. पण पुन्हा हा ॲडवाईज नाही आहे, हे फक्त एक सजेशन आहे. तुम्ही तुमचे जे चांगले एन्ड्रॉलॉजिस्ट किंवा युरोलॉजिस्ट आहेत त्यांचा सल्ला घेऊन हे औषध वापरत जा. तर हे जे Dapoxetine आहे ते एक एक रात्र किंवा दोन रात्रीसाठी एक उत्तम औषध आहे, पण तुम्हाला अधिक काळासाठी पीएमईची ट्रीटमेंट हवी असेल तर त्यासाठी आपल्याकडे खूप चांगले ऑप्शन्स आहेत. डिपॉक्सिटीनचे खूपसे कॉम्बिनेशन्स असतात, जसे कुबेर एक्स आहे, ड्युराप्लस आहे, बरेच कॉम्बिनेशन आहे ज्यामध्ये टडालाफिल आणि डीपोक्सेटीन एकत्र असते. ही औषधं घेण्यापूर्वी नेहमी तुमच्या कन्सल्टंट किंवा डॉक्टरला सांगा. होऊ शकतं तुमची हार्ट कंडिशन, डायबिटीज किंवा दुसऱ्या आजारांबरोबर या औषधाचं रिॲक्शन होईल. Otherwise enjoy regular sexual life हाच तुमच्यासाठी माझा एक मेसेज आहे की तुमची सेक्स लाईफ एन्जॉय करा आणि सेक्स लाईफमध्ये काही कमी असेल तर आपण त्याला इम्प्रूव्ह करू शकतो आणि तुम्हाला एक बेटर सेक्स लाईफ देऊ शकतो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ समजला असेल तर लाईक करा आणि या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला चांगली इन्फॉर्मेशन मिळाली असेल तर तुम्ही हा सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी, तुमच्या सेक्शुअल हेल्थसाठी, तुमच्या युरोलॉजीच्या तक्रारींसाठी नेहमीच चांगले टॉपिक्स आणि चांगली माहिती घेऊन येईन. Thank you so much. Good night. Take care.